गेल्या काही दिवसांपासून मराठी माणसाची चर्चा पूर्ण भारतात आहे. मुद्दा तसा जुनाच आहे, पण तो पुन्हा एकदा चर्चेत आलाय.
The city of Mumbai that plunged into chaos yesterday in the name of language pride.
Maharashtra में भाषा का विवाद बढ़ता जा रहा है.
महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे.
आणि हा मुद्दा चर्चेत आला तो महाराष्ट्र शासनाने काढलेल्या एका GRमुळे, ज्यामुळे महाराष्ट्रात पहिली ते चौथीपर्यंत हिंदी ही तिसरी भाषा म्हणून कंपल्सरी शिकवण्यात येणार होती. आणि या शासन निर्णयाला महाराष्ट्रात विरोध झाला. हा शासनावरचा असणारा विरोध परप्रांतीय हिंदी बोलणाऱ्या भाषिकांपर्यंत गेला आणि त्यांना एक प्रश्न विचारण्यात येऊ लागला की तुम्हाला मराठी येते का, आणि येत नसेल तर. आणि असा लँग्वेज वॉर फक्त महाराष्ट्रात नाही तर कर्नाटक, तमिळनाडू, केरळ अशा अनेक राज्यांमध्ये होतोय.
ಇಂಡಿಯಾ ಅದು ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಕನ್ನಡ ಮೈನ್ ಫಸ್ಟು.
जर तुम्ही भारताच्या नकाशावर अशी लाईन ड्रॉ कराल तर तुम्हाला समजेल की या लाईन खालील सर्व राज्य आपल्या स्थानिक भाषेसाठी खूप आग्रही आहेत, खूप आक्रमक आहेत. आणि या सर्व राज्यांचा विरोध फक्त एका भाषेला आहे, हिंदीला. निश्चित आपल्या राज्यात ही आपलीच भाषा बोलली गेली पाहिजे असं सर्व राज्यांना वाटतं. पण भारतात 28 राज्य, 8 केंद्रशासित प्रदेश, त्याच्यापेक्षा जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषा आणि त्याच्याही पेक्षा जास्त जोपासल्या जाणाऱ्या संस्कृती आहेत. या सर्वांनी जर एकच मागणी केली तर हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि या समस्येवर एक पर्याय सुद्धा सांगण्यात आला होता, तो त्रिभाषा सूत्राचा, ज्यात पहिली तुमची राज्यभाषा, दुसरी इंग्रजी आणि तिसरी हिंदी. पण हा पर्याय सुद्धा फ्लॉप होताना दिसतोय. हिंदी जी भारतातली फास्ट ग्रोईंग लँग्वेज आहे, भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा आहे, जवळपास भारतातले 43% लोक ही हिंदी भाषा वापरतात. आणि आज त्याच हिंदीला का विरोध होतोय? हिंदी भाषेला विरोध करण्यामागे या सर्व राज्यातून एक कारण पुढे येतं, ते म्हणजे संस्कृतीचं. इथल्या लोकांना वाटतं जर हिंदी बोलली गेली तर आपली संस्कृतीचा ऱ्हास होईल. थोडक्यात या सर्व राज्यांमध्ये संस्कृतीचा संबंध हा भाषेशी जोडण्यात येतो. पण तसं खरंच आहे का? भाषा आणि संस्कृती यांचा खरंच संबंध आहे का? तर 2019च्या युनेस्कोच्या अहवालानुसार भाषा ही फक्त कम्युनिकेशनचं साधन नाही, तर ती एक कल्चरल मेमरी वाहण्याचं एक कॅरियर आहे. जसं नदी पाणी वाहून नेते तसंच भाषा ही संस्कृतीला पुढे घेऊन जात असते. जसं की लोककथा, गीतं, म्हणी, अभंग, देवपूजा, लग्नाचे विधी हे सर्व भाषेतूनच पुढे जात असतात. उदाहरणासाठी मराठीतून संत तुकाराम, संत ज्ञानेश्वरांच्या ओवी आजही महाराष्ट्रातल्या संस्कृतीचा भाग आहेत. तसंच बंगाली भाषेतून रवींद्रनाथ टागोर यांची गीते, काव्य, साहित्य जगभर पोहोचलं आणि याच पर्यायानं संस्कृती, बंगाली संस्कृती ही जगभरापर्यंत पोहोचली. आणि तसंच द्रविडियन कल्चरचं सुद्धा. आणि या सर्वांमध्ये एक कॉमन गोष्ट होती, त्या त्या संस्कृतीचं त्या त्या भाषेत असणारं साहित्य. उदाहरणासाठी आपली मराठी. 13व्या शतकात संत ज्ञानेश्वरांमुळे मराठी भाषेला एक सामाजिक आणि धार्मिक महत्त्व प्राप्त झालं.
पुढे शिवाजी महाराजांनी हीच लोकभाषा राज्यकारभारात सत्तेची भाषा बनवली. पुन्हा याच मराठी भाषेने महाराष्ट्रात सामाजिक आणि राजकीय सुधारणा घडवून आणल्या. सिमिलरली द्रविडियन संस्कृतीमध्ये सुद्धा संगम साहित्याचं फार मोठं योगदान आहे. आता या सर्वातून हेच कळतं की भाषा आणि संस्कृतीचा डायरेक्ट संबंध असतो. भाषेमुळे संस्कृती ही पुढे जात असते. महाराष्ट्रात जेव्हा हा भाषेचा मुद्दा चिघळला तेव्हा अनेकांना वाटलं की हा तितकासा महत्त्वाचा मुद्दा नाहीये, पण तसं नाही. भाषा हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. इतिहासात भाषेमुळे अनेक देशांचे तुकडे झालेत, तर अनेक देश फक्त भाषेच्या आधारावर बनलेत. जसं की बांगलादेश. बांगलादेश हा पूर्वी पाकिस्तानचा एक भाग होता. 1952 मध्ये बांगलादेशमधल्या लोकांनी उर्दू भाषेच्या सक्तीविरुद्ध मोठ्या प्रमाणावर आंदोलन करायला सुरुवात केली आणि 1971 मध्ये पाकिस्तानपासून स्वतंत्र होत बांगलादेश हा एक नवीन देश तयार झाला आणि तो दिवस युनेस्कोने जागतिक मातृभाषा दिन म्हणून जाहीर केला. त्यामुळे भाषा हा राजकारणाच्या दृष्टीने, सामाजिक दृष्टीने फार महत्त्वाचा मुद्दा आहे. स्पेशली भारतासारख्या देशात जिथं अनेक भाषा बोलल्या जातात. आपल्या मराठीच पाहायचं झालं तर कोकणातली मराठी वेगळी असते, मराठवाड्यातली वेगळी असते, विदर्भातली मराठी ही वेगळी असते. त्यामुळे नॅशनल युनिटीसाठी किंवा वेगवेगळ्या भाषिकांमध्ये एखादी तरी भाषा ही इंटरलिंक करणारी असावी म्हणून 1968ला शैक्षणिक धोरणात त्रिभाषा सूत्राची ओळख करून देण्यात आली. याचा उद्देश होता की भारतात तीन भाषा या शिकवण्यात आल्या पाहिजेत, ज्यात पहिली आपली मातृभाषा, दुसरी इंग्रजी आणि तिसरी हिंदी, ज्याला मोठ्या प्रमाणात विरोध झाला स्पेशली तमिळनाडूमधून. नंतर यामध्ये तीनदा बदल करण्यात आला, जसं की हिंदी सोडून राज्य सरकार जी भाषा निवडेल ती भाषा शिकवण्याचा अधिकार. पण तरी देखील महाराष्ट्रासहित अनेक राज्यांमध्ये या त्रिभाषा सूत्राला विरोध करण्यात आला. या विरोधामागे एक व्हॅलिड कारण सुद्धा आहे. या लाईन खालील राज्यांमध्ये दक्षिण भारतात अनेक भाषा बोलल्या जातात, जसं की तमिळ, कन्नड, मल्याळम, मराठी आणि या सर्व राज्यांमध्ये एकापेक्षा अधिक भाषा बोलल्या जातात, जसं की केरळ, तमिळनाडूमध्ये इंग्लिश आणि आपल्या महाराष्ट्रात हिंदी. पण या उलट नॉर्थ इंडियन स्टेट्समध्ये कॉमनली यूज होणारी भाषा ही फक्त हिंदी आहे. इथले 90% लोक फक्त हिंदी भाषेचा वापर करतात आणि या लाईन खालील भाषा त्यांना जमतच नाहीत. आणि त्यांच्या त्रिभाषा सूत्रामध्ये त्यांची पहिली राज्यभाषा म्हणून हिंदी शिकवण्यात येते, दुसरी इंग्रजी आणि तिसरी ही संस्कृत शिकवण्यात येते, आपल्याकडली भाषा नाही. आणि जेव्हा ही लोक नोकरी धंद्यासाठी दक्षिण भारतात महाराष्ट्रात येतात तेव्हा त्यांना इथली लोकल भाषा कळत नाही आणि ते हिंदी भाषेचाच वापर करतात आणि आपल्याकडल्या भाषा त्यांची शिकायची इच्छा सुद्धा नसते. मुंबईमध्ये जवळपास 42% जनता ही मराठी भाषा बोलते, बाकी मोठ्या प्रमाणात हिंदी आणि गुजराती भाषेचा वापर होतो. आणि हा आकडा 2011च्या जनगणनेनुसार आहे. जर याचं कंपॅरिझन 2001च्या जनगणनेनुसार केलं तर मुंबईत मराठी भाषिकांचं प्रमाण जवळपास 3% कमी झाले, तर हिंदी बोलणाऱ्यांची संख्या 27.24% वाढली आणि सध्या तर ही परिस्थिती खूप बिकट असेल आणि म्हणूनच कदाचित हिंदीला विरोध होत असेल. पण जर खरंच मराठी भाषेचं अस्तित्व कमी होत असेल तर त्याला कारणीभूत UP बिहारचे नसून आपण स्वतः मराठी माणसं आहोत. तुम्ही मराठी सिनेमा लास्ट टाइम थिएटरला जाऊन केव्हा पाहिला आठवते? महाराष्ट्रात बॉलिवूड तर सोडा, तमिळच्या मूवी सुद्धा 500-600 करोड रुपयांचा गल्ला करून जातात आणि मराठी सिनेमांना धड स्क्रीन सुद्धा भेटत नाही. आज आपण मराठी मराठी करतोय, पण आपल्याला पुष्पा, बाहुबली, KGF या मूवीज हिंदी डबमध्ये पाहिजेत, मराठी नाही. आणि कोणाला तरी मारून धमकावून त्याला मराठीत बोल म्हणणं हे तर चुकीचं आहेच. यामुळे उलट ज्याला शिकायची इच्छा आहे तो सुद्धा आपल्या मराठीबद्दल द्वेष करेल. 100% महाराष्ट्रात ही मराठीच बोलली गेली पाहिजे. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही कोणालाही माराल.
किंवा जोर जबरदस्ती कराल. भाषा ही लादण्याने आत्मसात होत नाही, तर त्यासाठी जिव्हाळा निर्माण करावा लागत असतो. आणि रिसेंटली युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक किल्ल्यांचा समावेश केलाय. ही प्रत्येक मराठी मनांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
This is a historic day, not only for India, but especially for the Marathi people all over the world.
Video आवडला असेल तर शेअर करा. नंतर भेटू असाच एक प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.